शहरात सध्या 100 कोटी रुपये खर्चून रस्त्यांची कामं सुरू आहेत. यातील अनेक रस्त्यांची कामं पूर्णत्वाला गेली आहेत. काही ठिकाणी फायनल कोटिंग झालंय. शहरातील अंतर्गत रस्त्यांवर बारीक खडी पसरली असून ती उचकटल्यानं दुचाकी वाहनं घसरून अपघात होण्याचा धोका वाढलाय. ही बारीक खडी स्वच्छ करावी अशी मागणी दुचाकी चालकातून होतीये. जनता बाजार चौक, उमा टॉकीज चौक, बिंदू चौक, दसरा चौक, मिरजकर तिकटी या ठिकाणाचे रस्ते 100 कोटींच्या निधीतून करण्यात आले आहेत. या रस्त्यांच्या सर्व थरांचं काम पूर्ण झाले, फायनल कोटिंगही झाले. तथापि गेल्या आठवड्यात झालेल्या पावसामुळं रस्त्यावरील बारीक खडी उकडली आहे. ही खडी रस्त्यावर विखुरली गेली आहे. हा रस्ता नेहमीच रहदारीचा असून मोठ्या प्रमाणावर दुचाकीस्वार या मार्गावरून ये जा करतात. रस्त्यांवर पसरलेली खडी ही वाहनं घसरण्यास कारणीभूत ठरती आहे. महापालिका कर्मचाऱ्यांनी ही खडी त्वरित बाजूला करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे. तसंच महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं याबाबत लक्ष घालून रस्त्यांचं काम दर्जेदार झालं आहे का याची तपासणी करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे.